पंढरपूर येथे दरवर्षी येणाऱ्या विविध वारीतील वारकऱ्यांची आयुष मंत्रालय व INO यांच्या संयुक्त विद्यमानं National Institute of Naturopathy Pune, International Naturopathy Organisation यांच्या माध्यमातून सेवा केली जात असून वारीत होणाऱ्या वारकऱ्यांना अन्नदान व वैद्यकीय सेवा पुरवली जात आहे. संत ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचे दिनांक 2 जुलै 2024 रोजी हडपसर येथे आगमन झालं असता आयुष मंत्रालयाच्या अंतर्गत National Institute of Naturopathy Pune, International Naturopathy Organisation Pune यांच्यामार्फत वारकऱ्यांचे नॅचरोपॅथीचे मसाज, ॲक्युप्रेशरची सेवा देऊन अन्नदान तसेच वैद्यकीय सेवा देण्यात आली. गेले 8 वर्ष पालखीवेळी मोफत सेवा व अन्नदान मिळाल्यानं वारकरी आनंद होत असल्याचं INOचे राष्ट्रीय अध्यक्ष, आयुष मंत्रालयाचे सदस्य डॉक्टर अनंत बिरादार यांनी सांगितलंय. यावेळी ते म्हणाले की हरिभक्त परायण भागवत महाराज बोळेगावकर दिंडी क्रमांक 9ची सेवा गेले 63 वर्ष बिरादार फॅमिली करत आहे. वारकऱ्यांना आपली 20 दिवसाच्या वारीमध्ये वारकऱ्यांनी स्वतःचा उपचार स्वतः करावा यासाठी ॲक्युप्रेशर शिकवलं जातं. वारकऱ्यांची सेवा केल्यानं आम्हाला प्रत्यक्ष भगवंताची सेवा केल्याचा अनुभव येतो, ते आम्ही आपले भाग्य समजतो. पालखीमध्ये येणारे वारकरी हे सर्व जाती धर्माचे असल्याने मानवतेची, समतेची, एकतेची, संघ भावनेची ऊर्जा मनामध्ये कायम राहते. पिढ्यानपिढ्या चालत आलेली वारकरी परंपरा समाजासाठी खूप महत्त्वाची असते. त्यामुळे या परंपरेचा भाग होण्याचा व सेवा करण्याचा खारीचा वाटा आम्हाला मिळतो याचा आम्हाला अभिमान वाटतो. वारकरी परंपरा समाज एक संघ ठेवण्यासाठी फार गरजेचा आहे. आयुष मंत्रालय आणि INO हे निरोगी व सशक्त भारतासाठी नॅचरोपॅथी, योग, ॲक्युप्रेशर, अन्य पारंपरिक भारतीय चिकित्सा यांची चळवळ देशभरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या वारकरी सेवेमध्ये ATN बायोफार्माचे उद्योजक तानाजी बिरादार, नारायण बिरादार, मनोज बिरादार, शेषराव बिरादार, स्वामी विवेकानंद शाळेच्या संचालिका पद्मा बिरादार, शीतल बिरादार, वैशाली बिरादार यांच्या मदतीनं NINचे 50 विद्यार्थी सहभागी झाले होते. उपस्थितांमध्ये माजी आमदार योगेश टिळेकर, माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, विकास रासकर, जीवन जाधव, शोभा लगड, अनंत झांबरे, INO Pune अध्यक्ष अशोक कदम, अतुल सलागरे, मीना जगताप, सचिन झांबरे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
मान माझी एक 3-4 दिवसापासून अवघडली होती. मगाशी एकदा मी त्यांच्याकडनं मोडून घेतली इथं आणि आत्ता परत त्यांनी पाठीला जरा थोडा वेगळा व्यायाम आणि ओढून घेतल्यामुळे जरा बरं वाटायला लागलं. आणि हो, आता व्यवस्थित वाटतं.
आता व्यवस्थित वाटतंय ना? किती दिवसाचा प्रॉब्लेम होता?
3-4 दिवसापासून होतो.
आता पूर्णपणे क्लिअर. आता इकडं मान खराब होती, आता काहीच दुखत नाही.
दुखते, पण थोडं आता तो रेंज वाढली आहे थोडी.
हा पॉईंट तुम्ही कंटिन्यूली प्रेस करा. खाली प्रेस करा. तो बघा, तुम्हाला रिलीज झाला पाहिजे.
हां.
बरोबर? हा पॉईंट प्रेस करा.
ओके. ही कोणती
समस्त वारकरी संप्रदायाला.
तुम्ही आता थेरपी देताय, ही कोणती थेरपी आहे?
ही ॲक्युप्रेशर थेरपी.
अच्छा, ॲक्युप्रेशर मशीनने देताय, त्याला काय म्हणतात?
हे ॲक्युपेन आहे.
ॲक्युपेन.
ॲक्युपेन आहे आणि हे पूर्ण बॉडीच्या नसा खोलतोय आम्ही, पॅरलेस असू.
आज का जो उपक्रम आप करवा रहे हैं, कर रहे हैं, तो इसके पीछे उद्देश्य क्या है?
ये पंढरपुर की वारी मुझे लगता है पिछले अनेक सालों से चलता है. ये महाराष्ट्र की शान है और महाराष्ट्र को एक भक्ति में महाराष्ट्र की कल्चर संस्कृति दिखाने का एक त्यौहार है. तो महाराष्ट्र के हर गांव-गांव से, घर घर से 20 दिन का आळंदी, देहू आळंदी से पंढरपुर तक की ये पैदल यात्रा पांडुरंग के भक्ति में रम जाते हैं. तो ये वारकरी जो संप्रदाय है, हम भी उसी वारकरी संप्रदाय के हैं. इस पालकी के साथ तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज के पालकी में पाय से चलने वाले सभी भक्तों के लिए आयुष मंत्रालय N9 के ओर से और हमारा स्वामी विवेकानंद स्कूल, ATN biopharma, अन्य ऐसा सहयोग से ये उपक्रम हम करते हैं. यहाँ पर आयुर्वेदिक और नेचुरोपैथी का मसाज, जितने भी पैदल चलने वाले भक्त हैं उन भक्तों को नेचुरोपैथी का ट्रीटमेंट और एक्यूप्रेशर पॉइंट, पैर के हाथ के एक्यूप्रेशर पॉइंट हम उनको करते भी है, सिखाते भी है. इसका उद्देश्य यही है. अभी इसके बाद उनको 17-18 दिन तक पंढरपुर तक चलते हुए जाना है. मुझे पता चला यहाँ पर 14 लाख लोग, भक्त लोग आए हैं. एक दूसरे का वो मदद करे पालकी में साथ चलने वाले लोगों को. और यही उपक्रम हम ये हमारे भाई तानाजी बिरादार है, HP Biradar है, नारायण बिरादार है, एबाजी साहब है, हम सब मिलके ये उपक्रम करते हैं. इसका लक्ष्य उद्देश्य हमारा इतना ही है. हमें लगता है कि हम ईश्वर की सेवा कर रहे हैं. इतना सभी भक्ति का कार्यक्रम चलता है तो हम बिरादार परिवार के तरफ से भी ये कुछ ना कुछ खारी का वाटा मराठीमध्ये म्हणतात, त्या प्रकारे आम्ही छोटंसं प्रकल्प अन्नदान सुद्धा आम्ही करतो. अलोपॅथी ॲलोपॅथी मेडिसिन सुद्धा आम्ही इमर्जन्सी मेडिसिन देतो. डॉक्टरांची टीम आहे, डेंटल डॉक्टर आहे, जनरल मेडिसिन आहे आणि विशेष नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ नॅचरोपॅथीचे क्वालिफाईड 400 नॅचरोपॅथीचे उपचारक, 40 उपचारक आलेले आहेत. त्यांच्या सगळ्याचा इथे या ठिकाणी सहयोग मिळत आहे आणि thank you Ayush minister Prataprao Jadhav, Ayush मंत्री, आयुष मंत्रालयाकडून आम्हाला खूप सहयोग मिळतो. धन्यवाद.